नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलर या मालिकेमध्ये आता खूप भयंकर असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी हे बॅगा भरून खाली जिन्याखाली येत असतात आणि लीला ही त्या ठिकाणी येते आणि ती बोलते, झालं ना तुझ्या मनासारखं, तुला हेच हवं होतं ना, आम्हाला घराबाहेर काढून तुम्हाला आता समाधान भेटलं असेल ना. तेव्हा ही लीला बोलते, असं काय बोलताय तुम्ही, असं थोडी आहे, माझ्या मनात असं काहीच नाही आणि मी असं कधी करणार पण नाही. हो का, मग हे सगळं काय आहे, आम्हाला घराबाहेर जायला लागतंय. म्हणलं जे काय होतं ना ते तुमच्या मनात होतं, तुमच्या मनात कटकारस्थान होते, तुम्ही ज्या ज्या गोष्टी सगळ्या केल्यात, मी काहीच केलं नाही, मी फक्त ज्या गोष्टी योग्य आहे ना त्याच गोष्टीचा फक्त बाजू घेतली आहे, त्याच गोष्टी केल्यात, पण तुमचा गैरसमज आहे की मी तुम्हाला बरबाद करायला आले, तसं काय नाही. आता तू असंच म्हणशील, आम्हाला माहिती आहे ना, इथं आल्यापासून तू नवनवीन कटकारस्थान केली, आपल्या माणसांना आमच्यापासून दूर केलं, आधी आजींना दूर केलं, त्यानंतर श्वेताला दूर केलं आणि माझ्या भावाला या ठिकाणी तुरुंगात पाठवलं आणि आता एजे पण आमचे राहिले नाही. यश तर दुर्गावहिनीकडं जो काही प्रकार घडला आहे त्याच्यामुळं तोंडाकडेही यांच्या बघत नाही, अजून काय करणार आहे, अजून किती खालच्या पातळीवर जाणार आहे, असं या ठिकाणी या लीलाला सुनावताना हे तिघेही दिसत आहेत आणि बरंच काही बडबड या ठिकाणी करताना दिसत. परंतु यानंतर या ठिकाणी ते बोलता, लीला बोलते की असं काही नाही, तुमचा गैरसमज आहे, मी असं का करेन, आपण सगळं एक कुटुंब आहे आणि एक कुटुंबामध्ये असं मी नाही करू शकत, मला तुमची काळजी आहे. तेव्हा हे बोलते, तुमचं हे बोलबच्चन बंद करा, मला माहिती आहे तुम्हाला किती काळजी आहे, तुझ्यामुळंच आज आम्हाला नाईलाजाने हे घर सोडून जायला लागते आणि तुमच्या त्या middle class mentality, middle class घरामध्ये आम्हाला जाऊन राहायला लागते, असंही दुर्गा तिला नावं ठेवताना दिसते आणि या ठिकाणी प्रचंड संतापताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. लीला ती बोलताना आपल्याला दिसते. यानंतर ही दुर्गा बोलते, आधी तू आली या घरात आमचं वाटोळ करायला आणि त्यानंतर इथे तुझ्या बहिणीला पण तुझ्या मागोमाग घेऊन आलो, तुमचे प्लॅन काय आम्हाला माहिती नाही का, आम्हाला लुटण्याचा प्रयत्न करते आणि बरंच ही बडबड करताना दुर्गा या ठिकाणी लीलाला दिसते. तेव्हा लीला भडकते, उगाच सगळ्या गोष्टीचं खापर माझ्यावर फोडू नका, हे सगळं जे झाले ना ते तुमच्या कर्मामुळे झाले, तुम्ही ज्या काही चुका केल्यात ना त्या गोष्टीमुळे झाले ना. एजंटची बाजू बरोबर आहे, त्यांनी जे काही शिक्षा दिली ना ते तुमच्या चुकामुळेच दिले, त्यात मला ओढू नका, माझं काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा हे बोलतात, तुला माझ्या वाटत असेल ना, पण एक लक्षात ठेव, मी आता नाईलाजाने घर चालले, परंतु हे घर फक्त माझं आणि माझं आहे आणि इथली माणसं माझी आहेत, तुझ्या तावडीतून त्यांना मी लांब करणार, दूर करणार आणि तुला सोडणार नाही, याचा बदला घेणारच, अपमानाचा बदला घेणारच, असं ती बोलताना या ठिकाणी दुर्गा लीलाला दिसते. लीला खूप समजवत असते, पण हे काय ऐकण्याच्या मनस्थितीत नसते.
आणि मी कोणालाच सोडणार नाही असं सुद्धा ठणकावून सांगताना लीलाला दिसतंय. आणि त्यानंतर आजी येतात, काय चाललं आहे तुमचं? तेव्हा काय नाही बोलतात. नंतर बोलते की आम्हाला एजेने शिक्षा जी काही दिली लीलाच्या घरी राहण्याची एक हप्ता, तीच शिक्षा आम्ही पूर्ण करायला चाललो आहे आणि त्यासाठी आम्ही बॅगा वगैरे भरल्यात आणि एवढंच नाही तर आता निघालो आहे आम्ही, ते सांगायला थांबलो होतो, आता निघतो. तेवढ्यात या ठिकाणी आपल्याला एजे येताना दिसतोय आणि एजे आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की तो सांगतो आता तुम्ही चालल्यात, तुम्ही शिक्षेसाठी चालल्यात, उगाच तिथे अजून जा कोणताही गोंधळ घालायचा नाही, माझ्या कानावर काहीच आलं नाही पाहिजे असं ठणकवून एजे या तिघींना सांगताना दिसतोय. आणि यानंतर या सगळ्यांचं ऐकून सगळ्यांना बाय बोलून हे तिघीही लीलाच्या घरी कालिंदीच्या इथे जाताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि कालिंदी इथे यांची वाटच बघत असते, ही कधी येते आणि मी सगळ्या अपमानाचा बदला कसा घेते यांच्याशी. आणि दुसरीकडे या ठिकाणी आजी बोलते की यश आणि रेवतीचं फायनली लग्न झाले, परंतु या लग्नात प्रचंड वाईट गोष्टी घडल्या, त्याच्या मनासारखं काही झालं नाही, परंतु आता आपल्याला जे काही रीती परंपरा आहे ते सगळ्या परंपरा आपल्याला पाळायच्यात आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी करायच्यात. ते कुठे आहेत त्यांना तयार कर आणि ते तयार झालं की खाली बोलव असं ती लीलाला सांगताना आपल्याला दिसत आहे. इकडे आधी याने आजीने सांगितलं असतं की लग्नाचं जे काही ठीक नाही झालं, या यशने सगळ्या गोष्टी बोलून तर दाखवल्या, पण रेवतीचं काही, रेवती शांत बसली, एकही शब्द बोलले नाही आणि ते कधी बोलून दाखवणार नाही. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी घडल्यात ना ते तर झाले तर झालं, परंतु लग्नाचा शेवट तरी परंपरेचा सगळा गोड करूया असं बोलताना दिसतं. नक्की काय म्हणायचं आहे काय नाही, आपल्याला परंपरा पाळायच्यात, काही गोष्टी लग्नानंतर करायच्या असतात ते करायच्यात. तेव्हा ह्या रेवतीसुद्धा या ठिकाणी आवरून खाली येताना दिसते. तेव्हा काय आजी काय म्हणायचे आणि मग लीला बोलतो, लीला तू सगळ्या गोष्टी समजून सांग. आणि त्यानंतर दोघेही या ठिकाणी बसताना दिसतात आणि अंगठीचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला होताना दिसणार आहे आणि खूप मजा सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि मग ती सांगते की ही माझ्याकडे अंगठी आहे, ती ही आम्ही त्या पाण्यात टाकणार आणि तुम्हाला एका हाताने ती शोधून काढायची आहे आणि जो शोधून काढेल तो जिंकला असं बोलताना दिसतं. आणि आजी बोलतात की या घराची सत्ता पण मग त्याच्या हातात असेल आणि तो नवरा राज्य करेल असं या ठिकाणी बोलताना दिसते. यानंतर आमची रेवू जिंकल असं बोलून ती अंगठी टाकताना दिसते आणि दोन हात हा यश घालताना दिसतो, तेव्हा दोन हात नाही एका हाताने, आणि मी 1 2 3 बोलल्यावर तुम्ही करा आणि 1 2 3 असं रेवती बोलल्यानंतर हे अंगठी या ठिकाणी आपल्याला शोधताना दिसतं. तेव्हा नीट रेवू शोध, नीट सगळं काही ते व्यवस्थित कर, तूच अंगठी घेतली पाहिजे. आणि ते तिचे भाऊ पण बोलतात या ठिकाणी यशचे की भाई अपने इज्जत का सवाल आहे, नाही तर तुझं आयुष्यभर ऐकावं लागेल तिचं, तुला लवकर अंगठी शोध. हा शोधत असतो आणि त्या एजे पण बोलतो रेवती तुलाच अंगठी भेटली पाहिजे, मी तुझ्या पाठीशी आहे. रेवती पण खुश होते आणि एजे पण बोलतो आणि लीला पण एक सोबत असतात, तू अंगठी शोध असं या ठिकाणी बोलताना दिसतात. यानंतर अंगठी खूप वेळ हे शोधण्याचा प्रयत्न करतात, एका हाताने पण भेटत नाही. त्यानंतर ही अंगठी शेवटी आपल्याला भेटताना दिसते.
आणि इथे हा यश बोलतो मीच जिंकणार आहे. तेव्हा बघू ना बघू ना कोण जिंकते. आणि याच ठिकाणी हे जे स्वप्न पाहतो लीला आणि त्याचं लग्न नुकतंच झालं आहे आणि याचा प्रोग्राम या ठिकाणी होतो आहे आणि तोही दोघेही या ठिकाणी अंगठे काढण्याचा कार्यक्रम करतायत. असं हा स्वप्न गोड हा एजे या ठिकाणी आपल्याला पाहताना इथे दिसत आहे. आणि इथे एजे हा लीलाचा हात पकडतो, स्वप्नात असतो, अहो काय चाललं आहे एजे, काय चाललं आहे एजे. आणि इथे दुसरीकडे ही इरावती अंगठी जिंकताना दिसते आणि सगळे कोण खुश असतात. परंतु या ठिकाणी यांच्याकडे लक्ष गेल्यानंतर त्यांना समजतं की हे दोघांकडे एकमेकांकडे पाहत राहिले, ही एजे एजे करते. नंतर त्याच्या लक्षात हात पकडला, हात सोडा सोडा करते लीला, मग हात सोडताना दिसतं सगळं. इथे मजाकसुद्धा उडवताना दिसतं. इथं यांचं फंक्शन आहे आणि तुमचं काय चाललं आहे. आणि दुसरीकडे इथे हे तिघेही कालिंदीच्या घरी आलेले असतात आणि ती बाहेर येते, अरे वा तुमचीच वाट बघत होते, घरी गेल्यानंतर आम्हाला वाटलं तुमचा विचार बदलला की काय, म्हणून म्हटलं फोन करावं, पण तुम्ही तेवढ्यात आले, या या या. तेव्हा हो आज तुमच्या घरी आलेत, आता 7 दिवस आम्हाला शिक्षा भेटली, तुम्हाला घरी एक रूम भेटली तरी चालेल असं बोलताना या ठिकाणी दिसते. हो भेटणार ना, काळजी करू नका. तेव्हा हे बाबा बोलतात लीलाचे द्या मी बॅग घेते. तेव्हा नाही नाही ते एवढे आत आलेत ना तर 2 पावलं अजून आत येतील, चला चला. आणि आतमध्ये त्यांना नेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ते आल्यानंतर ती खोली बघून त्यांना प्रचंड राग येतो, ही असली कसली खोली, किती पसारा येते. तेव्हा ती बोलते आता तर लग्न करेन ना, पसारा तर होणारच आहे, त्यामुळे तो पसारा झाला आहे, पण तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. या ठिकाणी लीलाचे बाबा म्हणतात अरे ते आत्ताच आले, त्यांना चहा कॉफी काहीतरी विचार ना. तेव्हा ते चहा कॉफी घ्यायला आले नाही आहे, तुम्हाला माहिती ना कशाला आले. त्यानंतर एक काम करू नका, टेन्शन घेऊ नका, ह्या पसारा उद्या सकाळी साफ होणार आहे. तेव्हा काय, कसं काय साफ होणार आहे तुम्ही? तेव्हा ते म्हणतात काय, तुम्ही उद्या सकाळी सगळा पसारा साफ करणार आहे असं बोलताना या ठिकाणी ते दिसत आहेत. आणि मग हे लीलाचे बाबा म्हणतात अरे तू काय करते, असं न करू, अरे मला एवढी माणुसकी आहे, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, मी काय आत्ता आलेत ना ते दमून भागून, मग आत्ता लगेच करत नाही, उद्या करायला सांगते असं ते बोलताना दिसते. आणि त्यानंतर मग आम्ही झोपणार कुठं, एवढा पसारा आहे इथे असं ते विचारताना दिसते. अरे हो तुम्ही झोपणार कुठे ना, बरोबर. आणि मग ही कालिंदी तुम्हाला पाहायला मिळते की खूप खालच्या थराला जाते आणि डायरेक्ट घराच्या बाहेर झोपा असं ती त्या ठिकाणी व्यवस्था करताना घराच्या बाहेर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर आम्ही नाही वरांड्यात बाहेर झोपणार असं बोलताना दिसते. आमच्या अंगावर महागड्या साड्या आहेत, महागड्या दागिने आहेत, असं कसं झोपणार? तेव्हा मग ही साड्या आणून देताना दिसते आणि ते बोलतात मी नाही झोपणार, पण नाईलाज नाही त्यांना बाहेरच या ठिकाणी ही कालिंदी झोपवताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. त्यांचाही नाईलाज असतो. लीलाच्या वडिलांना राग येत असतो, पण तोही त्याच्यासमोर काय बोलणार ना, म्हणून शांत बसतो. त्याच्यामुळे आता मालिकेत इथे दुसरीकडे लीला आणि एजेचा हळूहळू रोमॅन्स वाढताना दिसतोय आणि दोघे एकमेकांच्या जवळसुद्धा येताना दिसत. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये अजून काय पाहायला मिळते हे आता आलेल्या भागामध्ये समजेल. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.